कोरेगावच्या नगराध्यक्षा आणि राज्य सरकारची फसवणूक कोरेगावचे नगराध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांकडून राज्य सरकारची फसवणूक शहरातील सार्वजनिक शौचालयाचे राष्ट्रवादीने केले स्टिंग ऑपरेशन नगरपंचायतीचा केला पर्दाफाश राज्य सरकारकडून सध्या स्वच्छ सर्वेक्षण मोहिमेचे विशेष समितीमार्फत सर्वेक्षण केले जात आहे कोरेगाव नगरपंचायतीने जुन्या आणि वापरात नसलेल्या शौचालयांची रंगरंगोटी करून त्याची माहिती सरकारला दिली आहे एकूणच खोटे काम करत खोटे बक्षीस मिळवण्याचा नगरपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांचा आणि मुख्याधिकाऱ्यांचा प्रयत्न आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केला बुधवारी सकाळी दहा वाजल्यापासून त्यांनी चार प्रभागामध्ये स्ट्रिंग ऑपरेशन करत सार्वजनिक शौचालयांची दुरावस्था माध्यमांसमोर आणली एकूणच मुख्याधिकारी राज्य सरकारची फसवणूक करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष प्रीतम बर्गे आणि आमदार शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस यांनी शहरातील प्रभाग क्रमांक एक अकरा बारा तेरामध्ये असलेल्या नगरपंचायतीच्या सार्वजनिक शौचालयांची परिस्थिती माध्यमांद्वारे शहरवासीय तालुकावासीय जिल्हावासीय आणि राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या निदर्शनास आणून दिली नगरपंचायतीमध्ये सध्या अनागोंदी कारभार सुरू असून राज्य सरकारची जाणीवपूर्वक दिशाभूल केली जात आहे या संदर्भात आमदार शशिकांत शिंदे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय या अधिवेशनामध्ये मंगळवारी विधानपरिषदेत कोरेगाव नगरपंचायतीच्या स्वच्छ सर्वेक्षणाबाबत प्रश्न उपस्थित केला होता राज्य सरकारच्या वतीने मंत्री उदय सामंत यांनी याविषयी नगरपंचायतीची तपास करण्याचा शब्द देखील दिला आहे प्रत्यक्षात मात्र कोरेगाव नगरपंचायतीत एक कल्ली आणि अनागोंदी कारभार सुरू आहे नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी हे सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यात धुळफेक करत कामकाज करत आहेत चार प्रभागांमध्ये सार्वजनिक शौचालयांची अत्यंत दुरावस्था झाली आहे सर्वेक्षण समिती येणार म्हणून शौचालयाच्या बाहेरच्या बाजूला रंगरंगोटी करून हजारो रुपये वाया घालवण्यात आले आहेत प्रत्यक्षात मात्र शौचालयाची अवस्था बिकट झाली आहे काही शौचालय पूर्णपणे बंद पडले आहेत काहींची भांडी मोडली आहेत तर काही ठिकाणी स्विमिंग पूल तयार केले आहे लक्ष्मीनगर येथे सार्वजनिक शौचालयाच्या ठिकाणी इतकी विदारक परिस्थिती आहे की दोन कुत्री तेथे मरून पडली नगरपंचायतीने मेलेली कुत्री बाहेर काढण्याचे धाडस देखील दाखवले नाही एकूणच नागरिकांच्या आरोग्याशी नगरपंचायत खेळत असून त्याला पूर्णपणे मुख्याधिकारी जबाबदार आहेत असा आरोप प्रितमबर्गे यांनी केला दिनेश सनस यांनी नगरपंचायतीच्या घरकारभाराचा पंचनामाच केला सार्वजनिक शौचालयाच्या उभारणीपासून देखभाल दुरुस्ती आणि डागडुजीसाठी लाखो रुपये खर्च केले जात असल्याचे दाखवले जाते प्रत्यक्षात मात्र कोणतेही काम केले जात नाही नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याच्या नगरपंचायतीचा प्रयत्न असून त्यातून खासगी डॉक्टरचे दवाखाने कसे गर्दीने भरून जातील याकडे लक्ष दिले जात आहे असा आरोप त्यांनी केला नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी हेच कोरेगावकर जनतेची फसवणूक करत असून राज्य सरकारची देखील त्यांनी फसवणूक केली सार्वजनिक शौचालयांची बिकट अवस्था आज समाजासमोर आणली आहे त्यांनी या शौचालयाची दुरुस्ती न केल्यास बँड बाजा वाजवत सार्वजनिक शौचालयांचे बारसे घातले जाईल त्याला सर्व पदाधिकाऱ्यांना आमंत्रित केले जाईल आणि कोरेगावकर नागरिकांना त्याबाबतची माहिती दिली जाईल असा इशारा प्रीतम बर्गे व दिनेश सनस यांनी दिला

सगळे जणांच बाहेर आहे टोटल महिला ओपन आहे सगळा शौचालय सगळं घाण आहे सगळा महिला ओपन आहे आउटलेट नाही काय नाही घाण आहे पाणी नाही सर्वेशन चालू आहे नुसतं मग गाडीमध्ये यायचं बसायचं नुसतं गाडीमध्ये यायचं सर्वेशन करायचं आणि जायचं या वार्डला दोन दोन नगरसेवक आहेत आणि एवढी घाण इथं बघत आल्या नाही आणि पाणी पुढं आणि जर पाणी एवढं आहे ना त्याच्यामुळे हातलं आणणार नाही लहानपणी शेवटी कमतरता इथं दोन नाही इथं कमीत कमी लेडीजच्या पाच जोडच्या पाच करायला पाहिजेत तर काही सगळं बंद पडले संडा करायचे मागास सगळं ओपन आहे या अडकड लक्ष झालं कोण माणूस नाही दोन दोन नगर शोक असून का उपयोग नाही तेव्हा मागास सगळं ओपन ठेवलं इथं वरण घाण आता बघायचं आत शिरती आणि टाकी ते आतमध्ये नाही चांडाची भांडे कुठल्या ती इथं का त्याला कोण लक्ष झालं नाही जेव्हा एक नाही तू ते बोल माणसांनी बरं लावून नव्हती दारस माझ्या पासून लावली आणि पण दार तुटल्या संधासा दार लावत नाही टाकायला तुम्हाला टाकायला पाणी जातो गहन बघ आज बघा दरवाजा नसल्यामुळं दरवाजे नसल्यामुळं कुत्र्याचे लोक असली पुरकी स्वच्छ पुढं करायला किती चार दिवसांनी येते बाई दार कुठे मांडलेली इथे तुटले एकदार कडे नाही अजिबात आणि ही टाकी साफ केली म्हणून आता जरा पाणी पाणी होतं का संडा जातो काय दुपारचा वास येतले आम्ही जवळ आहे ना ते वास येतो काढलं नाही विचारलं नाही काय नाही इथली घाण काढली येतो टाकीतली ह्यातली काढली टाकीतली टाकी दगड बिघड पडलेली काम करताना टाकलेली तिथन अजून हात लावला नव्हता त्यांनी काम केल्यापासून मग त्यांचे काम आहे ना स्वच्छ करा बोले बोले ती तशीच मग ते मग कागड काढली तेव्हा ती पाणी यायला लागलं टाकेल आणि पाण्याला नळवी नाही बसेला नीट दोन नगर शेवटला माहितीये तुम्हाला माहिती निमा जागा ठेवला करायला माझा इथन एवढं केलं केलाय इथनं एवढं आहे ना आमच्याकडे आता इथं घर बांधलं तर काय करायचं रस्ता आहे आम्हाला नीट हे अजून ठेवलं इथं हे संडाच तिथे उचलून उचलण्यासाठी नीट करा करायचं सगळं तोंडे फुलडेली सगळी संडास तिथं टाकले इकडे टाकले आई काय उपयोग आहे त्याला नगरसेवक सांगत नाही काही गोष्टी आमचं सांगाला बोलणार माणसं लय बाबी माणसा आमच्या नवऱ्याला बोलायला येत नाही आणि आम्ही जातो कामा दाद्याला घरात कोण नसतो आमच्यावरची पोर जातील कामाला मला कोणत काय आता जबाबदार कोण राहणार आहे हे नाही ह्याच्यावर त्याच्यावर सुद्धा टाकायचे पैसे नाहीत संडाची दारं काढली त्याच्यावर टाकून झाकली की छोले ओपन ह्या जर पोरं पिर पडली खत्यात बिहत्यात तर केवळ पडायचं बि तर खड्डं सगळं ओपन आहेत पलीकडच्या बाजूला सगळ्या सांगा समोर ह्या अशी घाण आहे त्याच्यामध्ये कोण पाणी टाकत नाही इथं क्रमांक बारा प्रभा क्रमांक तेरा प्रभा क्रमांक एकची अवस्था ही धारी नगरसेवक आहे ते सगळे आम्ही तर बोललो विरोधक म्हणतो आम्ही दिसतो तरी काही बघा ह्यात पाणी नाही ह्याच्यात पाणी नाही बाहेर सुद्धा पाणी नाही ह्यात टाकाय माणसाला पाणी बाहेर पाणी नाही चल बघा तुम्ही पाणी टाकायला तर पाणी नाही बाहेर त्यात सहा महिन्यात परत हायच होत क्रमांक एक मध्ये आहे जिथे स्वच्छता ग्रह आहे तिथे स्वच्छता तिथे स्वच्छता आहे की नुसतं बाहेर सगळं व्हायचं आणि आत यात हळू पुढे पुढे जा तिथं आहे का नाही पर्वतिशिवाय का नाही माणसं मिळली असती पर्वतिशियाच्या याच्यामध्ये बर का आता भांड्या सकट माणूस खाली गेला असता ही जर ह्याला जबाबदार तर कोण आहे या इकडे पुढे इकडे पुढे इथं बघा या भांड्या सकट खाली गेल ती टाकीत कसला भ्रष्टाचार बघितला येऊ किती भारी भारी काम केलं असा कदर मारत्यात वरला वरला होरेगाव माझी बसून तर आबिया आणि नुसते रंग रंगोटी केल्या बघा पत्र ते पत्र सगळं सोडले वरन इतकं पात्र कॉटचा पत्र वापरतात ना पाणी पण आखतात नवीन टाकीमध्ये बर का समोर बघितलं ना नवीन आज गेला मग कळणार पण आज कोण जात नाही ना फक्त बाहेर यायचं गाडीचं रक्षित करायचं बाहेरनं फोटो काढून जायचं तिकडे जे अधिकारी आले आणि त्यांनी बाहेरनं जर बघितलं ही तरी संडास खराब आहे असं कोण म्हणेल का अधिकाऱ्यांना कसं कळणार संडास खराब आहे म्हणून त्यांनी आज जायला पाहिजे ना आज या ठिकाणी कोरेगाव नगरपंचायतचे ज्या टॉयलेट आहेत प्रभाग क्रमांक अकरा बारा तेरा त्याच्यामधल्या ते तर त्या ठिकाणी गेले तीन दिवस कोरेगाव नगरपंचायतीतर्फे स्वच्छ अभियान चालू आहे तर त्या ठिकाणी त्यांचे अशी मोहीम चालू आहे अधिकाऱ्यांची त्यांचं पूर्णपणे मॅनेजमेंट आहे त्या ठिकाणी की ज्या ठिकाणी काही प्रभाग काही भाग चांगले आहेत त्या ठिकाणी त्यांचा सर्वे केला जातो आणि जनतेच्या धु सगळा विश्वास धुवीत घालून ब बोगस बक्षिसं आणली जातात कोरेगाव नगरपंचायतीला आणि त्याचा वाटप ज्या ज्या ठिकाणी करायचा नाही थे, त्या ठिकाणीच केला ते जातो आज ज जा काही ठिकाणी कोरेगावातल्या इतक्या बिकट अवस्था आहेत त्या त्या, त्या स्वच्छ अभियानमध्ये दाखवल्या जात नाहीत त्याला पूर्णपणे कोरेगाव नगरपंचायतीचे अधिकारी मॅनेजमेंट आहे आणि ह्याचा पूर्णपणे ब बेकार, बेकार चोट कारभार जो चाललेला आहे तो महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये काल आमदार शशिकांत शिंदेने उचललेला आहे तो योग्य पद्धतीनं आहे कारण त्याचं बोलायचं झालं तर मी लक्ष्मीनगरमधले सांगासाहेब ह्याला रंगरंगोटीला दहा ते वीस हजार रुपये खर्च केला असेल यांनी पण त्याची आतवी जर अवस्था बघितली तर आज आम्ही प्रेस कॉन्फरन्सद्वारे व्हिडिओद्वारे तुम्हाला कोरेगाव नगरपंचायतीला व कोरेगावच्या जनतेला दाखवणार आहे असं ह्या पद्धतीनं कोरगावतल्या तीन तीन चार वॉर्डामध्ये इतकी बेकार अवस्था आहे की कारण की त्या ठिकाणी आम्ही काम करतोय विरोधी नगरसेवक काम करत असताना त्यांचं कुठल्याही पद्धतीनं काम केलं जात नाही आणि तिथल्या जनतेच्या आरोग्याशी तिथले पदाधिकारी नगराध्यक्ष यांनी स्वतः येऊन हीच संडास बघा हेच ही जर संडास नगराध्यक्षांनी इथं येऊन पाहिली बघितली तर त्यांच्या ध्यानात येईल की काय पद्धतीनं काम चालू आहे आणि यांनी लवकरात लवकर सुधरावं आणि आपल्या कोरगाव नगरपंचायतीचे खोटे बक्षीसं आणून आपली कोरगावचे आबरू घालवू नका एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि कोरेगावातल्या या चार प्रभागातल्या पूर्ण संघाशी आम्ही व्हिडिओद्वारे आज तुम्हाला कोरगावच्या जनतेला दाखवणार आहे अख्या तालुक्याला दाखवणार आहे आणि ह्या जर दर दुरुस्त जरा अधिकाऱ्यांनी सीओनी नगराध्यक्षांनी केले नाही तर ह्या संघाशीचं बारसं घालणार आहे एवढं डोक्यात ठेवा त्यांना एवढी ताकद आज गेली आट दोन कुत्रे बाहेर की नाही दोन कुत्रे टॉयलेटला दोन कुत्रे गेले त्या टाकीतच मिले गेलेले ते नगर पंचायतीने काढले बी नाहीत हो आणि ती बाहेर आली बी नाही आणि कुठले भांड नाही आणि खाली टाकी पूर्ण आहे ते स्विमिंग टँक आहे का काही त्याच्यात पवायला म्हणजे टॉयलेटच्या टाकीत पवायला माणसाने केले का अशा अवस्था झाल्या तर या कोरगावच्या पदाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या आणि ह्या जनतेचा प्रश्न सोडवा आणि खोटे रिपोर्ट महाराष्ट्राला देऊ नका की आमचं कोरेगाव शहर सुधारलेलं आहे आणि खोटे बक्षिस आणू नका जरा थोडं कुठं तर ठवा कोरेगाव नगरपंचायत शौचालयचा वापर करून उघड्यावर शौचालय जाण्यापासून मुक्तता व्हा इथे काय लिहिलंय एकदम स्वच्छता ओर जिथे स्वच्छता आहे तिथे स्वच्छता आहे पुरुष या इकडं दाखवतो तुम्हाला तुमची कारनामा कोरेगाव नगर पंचायतीचा एक युनिट हे बघा आपले हे बघा तीन नंबर त्याला तर भांडत नाही तीन नंबरला आणि ही चार नंबर हे ते स्विमिंग टँक टॉयलेटचा स्विमिंग टँक पवायला केलेला आहे तर ह्याची शिओनी ताबडतोब दखल घ्यावी आणि नागरिकला आणि उगीच कुठं तर बोगस पैसे टाकू नका लोकांच्या आरोग्याशी खेळू नका ह्याच्यापासून लोकांना डेंगू मलेरिया व्हायला लागलाय आणि धन डॉक्टरांची करायला लागलेले त्याच्याविषयी काय तर जरा निर्णय घ्या लवकरात लवकर एवढंच माझं पदाधिकाऱ्यांना सांगणार गेली दहा दिवस माणसं उघड्यावर शौचालय हो बसतात लवकर लो सदाच केलं तर माणसं बाहेर जायची बंद होतील एक ही सांगतात चालू नाही एक ही अशा पोरगा सगळीकडे अवस्था आहे लेडीज पण पन्नास दोन्ही बंद सांगा हेच पहिल्यांदा अख्या महाराष्ट्राला ह्याच ह्या संडाशी जर बारसं करणार आहे हे जर जर आठ दिवसात जर काम केलं नाही ना ह्याच बँड लावून बारसं करणार आहे या संडाशी अख्या महाराष्ट्राला दाखवणार आणि त्याच्यानंतर काय करायचं ते करतो आम्ही कसा निश्चय एक चालू आहे दोन तीन ही बंद आहे हे आदस्त बाजारपेठ परिसरातले एक संडास आहे ज्या ठिकाणी चांगल्या संडाशी आहेत त्याचा सर्वे केला जातो ज्या ठिकाणी बाद झालेल्या संडाशी आहे त्याचा सर्वे केला जात नाही कोरेगावला दाखवलं जात नाही म्हणजे हे जाणून बुजून केलेल्या गोष्टी आहे आणि शहराला नुसतं दाखवायचं की आम्ही चांगलं काम करतोय तर त्यांनी जे म्हणतात का ना आम्ही चांगलं काम करतोय त्यांनी ह्या संडाशीत येऊन जरा बसा आणि सकाळचा कार्यक्रम करा म्हणजे तुम्हाला बरं वाटतं म्हणजे फक्त एकच आठ संडाशी इथले एक तिथले तीन संडाशी म्हणजे सोळा संडाशी इथल्या चार संडाशी फक्त चालू आहे सगळ्या बंद आता म्हणजे ह्याच्यावर लक्ष आहे का शिवणचं लक्ष आहे का ह्याच्यावर नुसतंच स्वच्छ अभियान फक्त कुठं राबवायचं ज्या ठिकाणी नवीन संडा चालेल तिथं लाईट लावायचं बादली ठेवायची फॅन लावायचा आणि तिथं तीच फक्त शासनाला पाठवायचं की आम्ही सगळं व्यवस्थित करतो त्यांचं तेवढंच काम आहे जनतेची कामच करा भूलभूल या करू नका आम्ही ही केलं आम्ही शी केलं जनतेसाठी के जे आरोग्यासाठी पाहिजे तेवढंच करा एवढंच मी त्यांना ते हे करतो सुटू शकतो नाही बाद जाते जो स्वच्छ अभियानाकडून जो निधी येतोय कोरेगाव नगरपंचायतीला हा वापरला कुठे गेला त्याचं ज्या ठिकाणी वापरला गेला त्या ठिकाणी हे गरज नसताना वापरल्या गेलं जे चौकशी झाली पाहिजे आणि जो निधी बक्षीस आला होता त्याची ज्या ठिकाणी वाप वापर, वापर करायचा होता त्या ठिकाणी वापरला नसल्यामुळं त्या ज्यांनी कोणी त्या कापरातफर किंवा त्याच्यावर कारवाई झाली हो पाहिजे एवढीच मागणी करतो